शब्दाच्या अर्थाची व्याप्ती जी आहे ती जाणतील, तरी निके चित्त द्यावे ही विनंती माझी, ही माझी विनंती. म्हणून चांगलं लक्ष द्यावं ही माझी काय आहे विनंती, आज्ञा नाही. ज्ञानोबाराय म्हणतात मी काय तुम्हाला आज्ञा देत नाही तर काय करतो, विनंती करतो, कारण तुम्ही सर्वज्ञच आहात. आणि सर्वज्ञ लोक जे आहेत, श्रोत्यातील सर्वज्ञ लोक, सर्वज्ञ श्रोते, ते काय करतील, हे स्वभावतः हे जाणणारच आहेत. काय जाणणार आहेत की माझ्या शब्दाच्या अर्थाची व्याप्ती ते काय करणार आहेत, जाणणारच आहेत. माझंच वर्णन मी काय करावं म्हटले माझ्या मुखानं, माझे हे मराठी बोल अर्थपूर्ण आहेत, पुन्हा त्यात शांत रस काय झालेला आहे, ओथंबलेला आहे. आपण श्रोते जे आहात हे सर्वज्ञच आहात, तेव्हा आपण सर्व जाणतच आहात. मी मी माझी काही स्तुती करत नाही आहे. मला एवढंच सांगायचं आहे की माझे हे बोल जे आहेत हे काही सामान्य नाही आहेत, सज्जनांच्या बुद्धीला समाधान देणारे ते आहेत. हे रिझवितील आयणी सज्जनांची, सज्जनांच्या बुद्धीला सुद्धा रिझवतील, सज्जनांच्या बुद्धीला सुद्धा समाधान प्राप्त करून देतील असे माझे काय आहेत शब्द आहेत. म्हणून आपण काय करावं, नीट लक्ष द्यावं. ही माझी काय आज्ञा नाही, ही माझी काय आहे विनंती आहे. हे असो काय म्हणावे, सर्वज्ञ जाणती स्वभावे, तरी निके चित्त द्यावे हे विनंती माझी. कसे असणार आहेत शब्द? ज्ञानोबाराय ज्या शब्दांची योजना करत आहेत ते कसे असणार आहेत? जेथ साहित्य आणि शांती हे रेखा दिसे बोलती, जैसी लावण्य गुण कुळवती आणि पतिव्रता. जैसी लावण्य गुण कुळवती आणि पतिव्रता, जेथ हे बोलती रेखा साहित्य आणि शांती दिसे. त्याचा अर्थ काय? जैसी म्हणजे ज्याप्रमाणे एखादी स्त्री लावण्य गुण कुळवती, लावण्य म्हणजे सौंदर्य गुणांनी युक्त, गुण म्हणजे कुलीनता तिच्यामध्ये आहे, सौंदर्य गुण कुलीनता जिच्यामध्ये आहे, कुळवती जी आहे, आणि कशी आहे शिवाय पतिव्रता असावी. म्हणजे एखादी स्त्री ती सुंदरही असावी, पुन्हा कुलीनही असावी आणि पतिव्रताही असावी. या तिन्ही गोष्टी एकत्रित एखाद्या स्त्रीच्या ठिकाणी ज्याप्रमाणे याव्यात, अगदी त्या रीतीनं ज्ञानोबाराय म्हणतात, ज्या ठिकाणी म्हणजे ज्या निरूपणात, ज्या बोलण्यात मी जे शब्द वापरणार, उपयोगात आणणार आहे, त्याच्यामध्ये ही माझी जी भाषा असणार आहे, अलंकारिक भाषा, त्यामध्ये शांत रस, त्या शांत रसाने युक्त अशी असणार आहे. जेथ साहित्य आणि शांती ही रेखा दिसे बोलती, जैसी लावण्य गुण कुळवती आणि पतिव्रता. ज्याप्रमाणे एखादी स्त्री लावण्य, गुण आणि कुळ या तीनही गुणांनी संपन्न असून शिवाय ती कशी असावी, पतिव्रता, असाही अर्थ करता येतो. लावण्य म्हणजे सौंदर्य, गुण म्हणजे सद्गुणी आणि पतिव्रता पातिव्रत्य धर्मानं युक्त, असे तीन गुणांनी ती युक्त आहे आणि त्यावर ती काय आहे, पतिव्रता आहे. त्याप्रमाणे ज्या माझ्या बोलण्यामध्ये साहित्य आणि शांती, साहित्य आणि शांती म्हणजे काव्य आणि मोक्ष या दोन गोष्टी, म्हणजे रस, रसोत्कर्ष आणि पुन्हा त्याला परतत्वाचा स्पर्श, यांच्यामध्ये जणू प्रत्यक्ष बोलक्या काय दिसतील, रेखा दिसे बोलती, बोलक्या सीमारेषा दिसतील. म्हणजे साहित्याचा भाग कोणता आणि अध्यात्माचा भाग कोणता याची मर्यादा स्पष्ट कळेल, किंवा माझ्या बोलण्यातील रेखीव पद्धती, शैली जी आहे ती स्पष्ट दिसेल, असा त्याचा काय आहे अर्थ आहे. रेखा म्हणजे मर्यादा, किंवा रेखा शब्दाचा साहित्यात अर्थ पद्धती असा देखील होतो. ज्ञानोबाराय श्रोत्यांना म्हणतात की मी आपल्याला विनंती केलेली आहे की माझ्या कथेकडे काय करावं, लक्ष द्यावं. ती जी विनंती केलेली आहे ती काही उगीच केलेली नाही आहे, नाहीतर लक्ष द्या लक्ष द्या आणि काहीच सांगे ना. लक्ष द्या लक्ष द्या अशी जी विनंती केली ती काही उगीच व्यर्थ केलेली नाही आहे. ही माझी जी कथा आहे, मी जे बोलणार आहे ते साहित्य आणि शांत रस या उभय गुणांनी, या दोन गुणांनी मंडित असंच मी बोलणार आहे. कोणत्या कोणत्या गुणांनी? साहित्य आणि शांत रस. आता ज्ञानेश्वरी ग्रंथ हा सगळ्याच अंगांनी अद्भुत असाच ग्रंथ आहे. काव्य आणि तत्वज्ञान या खऱ्या पाहिल्या तर दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. जेथे काव्य असतं तेथे तत्वज्ञानाचा काही संबंध नसतो, आणि जेथे तत्वज्ञान असतं तिथं काव्याचा काही संबंध नसतो. ज्ञानोबारायांनी तत्वज्ञानच सांगितलं, पण ते काव्यातून सांगितलं असं आहे. नाहीतर तत्वज्ञाना प्रधान तत्वज्ञान प्रधान असलेले जे काही ग्रंथ असतील ना, ते वृक्ष वाटतात, त्यांची भाषा कठोर वाटते, नीरस वाटतात.
त्या अध्यात्म ग्रंथाची ज्यावेळेस चर्चा चालते त्यावेळेस सामान्य माणसाच्या तर ते लोक म्हणतात डोक्यावरून गेलं म्हणतात. लक्षात आलं का? त्याचं मन तिथं रमतच नाही त्या मोठमोठ्या अध्यात्म ग्रंथांमध्ये. ती जी भाषा आहे ती तत्वज्ञानाची आहे, पण वृक्ष आहे, जरा कठोर आहे, नीरस अशी आहे. बरं, दुसरीकडं काव्य, तिथं माणसं रमतात, पण त्याच्यात तत्वज्ञानाचा काहीच संबंध नाही. उलट संसारात रम रमायला लावणारे ते शब्द कोणते? काव्याचे. या दोन गोष्टी काय आहेत, खरं तर पहिल्यापासून भिन्नच आहेत, वेगवेगळ्याच आहेत. पण ज्ञानोबारायांनी हे एकच करून टाकलं. तत्वज्ञान सांगितलं, पण अशा कठोर भाषेत, नीरस वृक्ष भाषेत नाही सांगितलं, काव्य काव्यमय पद्धतीनं सांगितलं. म्हणून ज्ञानेश्वरी पहा, कळो न कळो, वाचताना काय होतो? आनंद प्राप्त होतो. कळाल्यानंतर तर तो आनंद वेगळाच आहे, अवर्णनीय असाच तो आनंद असणार आहे. पण वाचताना सुद्धा काय वाटतो? आनंद वाटतो. ते ज्ञानोबारायांच्या शब्दाचं काय आहे? सामर्थ्य आहे. त्यांनी त्या शब्दांची योजनाच अशा रीतीने केलेली. आपण अनेक वेळेस भाव अक्षराची गाठी ब्रह्मज्ञानाने गोमटी ते हे माय ज्ञानेश्वरी संत जना माहेश्वरी ज्ञानेश्वर मंगलमुनी सेवा करी दासी जनी, या अभंगाचं चिंतन केलेलं आहे. आणि ते चिंतन करत असताना भाव अक्षराची गाठी ब्रह्मज्ञानाने गोमटी, जनाबाईंनी ज्ञानेश्वरीचं वर्णन केलेलं आहे. ज्ञानेश्वरी ग्रंथ म्हणजे नेमकं काय ते एका चरणातच जनाबाईंनी सांगितलेलं आहे. भाव आणि अक्षर याची काय आहे ती गाठ आहे. आणि पुन्हा ब्रह्मज्ञानाने गोमटी, दुसरे काव्यमय ग्रंथ ते सुद्धा भाव अक्षराची गाठी असू शकतील. त्या त्या कवींना जो भाव व्यक्त करायचा तो त्यांनी त्या शब्दामध्ये दडवून ठेवलेला असू शकतो, पण ते ग्रंथ मात्र ब्रह्मज्ञानाने गोमटे नाही आहेत. ज्ञानेश्वरी ब्रह्मज्ञानाने गोमटी असून भाव अक्षराची काय आहे? गाठ आहे. म्हणून ते म्हणतात जेथ ज्या ठिकाणी साहित्य आणि शांती, नाहीतर अनेक ठिकाणी साहित्य आपल्याला दिसून येईल, तिथं शांतीचा काही संबंध नाही. जेथे शांत रस आहे त्याचे ते त्याचा साहित्याचा काही संबंध पण संबंध नाही. पण ज्ञानोबारायांनी हे केलं, जेथ साहित्य आणि शांती हे रेखा दिसे बोलती. उदाहरण दिलं, जैसी लावण्य गुणकुळवती आणि पतिव्रता. लावण्य म्हणजे सौंदर्य, गुण म्हणजे सद्गुण किंवा लावण्य गुण, सौंदर्य या गुणांनी युक्त आणि कुलवान आणि पुन्हा पतिव्रता, असं घ्या. तीन तीन करा किंवा दोन करा, काय अडचण नाही. लावण्य गुण कुळवती, सौंदर्य आणि गुणांनी युक्त कुलवान स्त्री.
आणि पुन्हा पतिव्रता. पतिव्रता म्हणजे साध्वी स्त्री. हे सर्व गुण एका ठिकाणी सहसा आढळत नाहीत. लक्षात आलं का? एकाच ठिकाणी हे सर्व गुण सहसा आढळत नाहीत. लावण्य गुण, कुलीनता आणि पातिव्रत्य ह्या गुणांनी युक्त असलेली जी स्त्री आहे, स्त्री असावी. अगदी त्याच पद्धतीनं साहित्य आणि शांतरस या गुणांनी युक्त बोलती रेखा ही सज्जनांच्या मनाला आनंद देणारी ठरणार आहे. जेथ साहित्य आणि शांती हे रेखा दिसे बोलती जैसी, लावण्य गुण कुळवती आणि पतिव्रता. आधीची साखर आवडे आणि तेची जरी ओखदी जोडे, तरी सेवावी ना का कोडे नावा नावा. उदाहरण दिलंय ज्ञानोबारायांनी. आधीची साखर आवडे आणि तेची जरी ओखदी जोडे, तरी कोडे नावा नावा का ना सेवावी. काय अर्थ आहे? आधीची म्हणजे अगोदरच साखर आवडे, अगोदरच साखर आवडते. रोग्याचं उदाहरण, एक रोगी आहे आणि त्या रोग्याला साखर प्रचंड काय होते, आवडते. अगोदर त्याला काय होते, साखर आवडते. आणि तेची जरी ओखदी जोडे आणि तीच जर औषधात त्याला मिळाली, म्हणजे वैद्यानं त्याला औषध म्हणून काय खायला सांगितलं, साखरच खायला सांगितलं. कोणाला? ज्याला अगोदरच साखर खाणं आवडतं, तर मग त्यानं ती साखर आनंदानं वारंवार का न खावी, का खाऊ नये? मग खाईलच ना तो. नको खाऊ म्हटलं तरी खाणारा. <laughs> त्याला अपथ्य म्हणून जरी सांगितलं ही साखर खाल्ल्याने तुला रोग होईल असं सांगितलं तरी सुद्धा आवडीनं साखर खाणारा, इतकी त्याला साखर खाण्याची आवड, त्यात त्याला वैद्यानं औषध म्हणून काय द्यावी, साखरच द्यावी. मग त्यानं का न खावी? खाणार नाही असं होईल का कधी? नाही, आवर्जून खाईल. नावा नावा म्हणजे वरचेवर, पुन्हा पुन्हा त्यानं का न खावी? दहा पाच मिनिटं झालं की जाऊन काय खाणार तो? <laughs> साखर खाणारच ना वारंवार. <clears throat> आधीची साखर आवडे आणि तिची जरी ओखदी जोडे, तरी सेवावी नाका कोडे नावा नावा, असं सांगतात आयुर्वेदाच्या दृष्टीनं. पित्तासारखा जो काही आजार असतो त्या रोगावर आयुर्वेदाचार्य जे लोक असतात ते बहुत करून तूप आणि साखर हे औषध म्हणून देत असतात. कोणत्या रोगावर? पित्त रोगावर. म्हणजे मनाने नाही घ्यायचं, ते वैद्यांनाच विचारलेलं बरं. <laughs> पित्तासारख्या रोगावर तूप आणि साखर हे औषध म्हणून खायला जुन्या काळचे वैद्य सांगायचे. आणि मग असा कोणी जो रोगी आहे की ज्याला अगोदरच साखर खाणं आवडत होतं आणि त्यात वैद्यानं त्याला सांगितलं तुला वारंवार काय करावे लागेल, नाही साखर खावी लागेल, तर मग तो काय करील, वारंवार खाईलच, औषध म्हणून तर खाईलच, पण त्याची आवड आहे म्हणूनही काय करील, खाईल. आता हे कशासाठी सांगितलं, अगदी त्याच पद्धतीनं कलात्मक जे साहित्य आहे, ललित साहित्य, काव्य जे आहे आणि शांत रस या गुणांनी युक्त असलेली ही जी ज्ञानेश्वरी आहे, ज्ञानेश्वरी रूपी जी कथा आहे, तिच्या श्रवणानच काय प्राप्त होतो, आत्मबोध प्राप्त होतो, म्हणजे मोक्ष प्राप्त होतं, आपलं कल्याण होतं आणि पुन्हा वाचताना आनंदही प्राप्त होतो. आता ते दुसरे जे अध्यात्म ग्रंथ असतील मोठमोठे असलेले, त्याच्या अध्ययनाने मोक्ष प्राप्त होईल यात काही शंका नाही, पण ते अभ्यासताना आनंद मात्र होणार नाही. इथं वाचतानाही आनंद, त्याचा अर्थ जाणून घेतानाही आनंद, आणि पुन्हा मोक्ष तर आहेच आहे. इथं मोक्ष असे आयता श्रवणाची माझी, इथे आहे शेवटी ओव्या आहेत, इथंच आहे. तैसा मनाचा मारू न करिता आणि इंद्रिया दुःख न देता येत मोक्ष असे आयता श्रवणाची माझी. श्रवणाचे मिसे बैसावे येऊन, श्रवणाच्या निमित्ताने येऊन बसावं, काय होणार, काय प्राप्त होणार, मोक्ष प्राप्त होणार. ह्या दोन गोष्टी लक्षात आल्या. मोठमोठे अध्यात्म ग्रंथ जे आहेत त्याच्या अभ्यासानं मोक्ष निश्चित मिळेल यात काही शंका नाही, पण त्याचा अभ्यास करताना आणि वाचताना आनंद काय प्राप्त होणार? तुम्ही पाहिलंय कुठं हे जे मोठमोठे भाष्य ग्रंथ आहेत त्याचं पारायण चालू आहे कुठं? ज्ञानेश्वरीचं पारायण महाराष्ट्रात प्रत्येक गावात वाडी वस्तीवर आपल्याला आढळेल, सामुदायिक केलेलं, समूहानं केलेलं, अनेक लोकांनी एकत्रित येऊन केलेलं, आणि रोज घरी नित्यानं पारायण करणारे अनेक लोक गावोगावी आपल्याला घरोघरी आढळ. नेवासा तालुक्यात तर विचारायलाच नको, अगदी वर वरून सामान्य दिसणारी माणसं सुद्धा ज्ञानेश्वरीची प्रचंड उपासना केलेले लोक आपल्याला इथं नेवासा परिसरात, नेवासा तालुक्याभरात काय होतात, आढळतात. ही सगळी मोठ्या लोकांची, सद्गुरू वैकुंठवासी बनशीबाबांसारख्या महात्म्यांची काय आहे, कृपा आहे. आनंद आनंद मिळतो त्याच्या वाचनातही आनंद, त्याच्या श्रवणातही आनंद, अर्थ जाणण्यातही आनंद, आणि मोक्ष तर आहेच आहे.
समर्थाच्या पंक्ती
पंक्ती भोजने, हा तळिल्या वरिल्या एकची पक्वान्ने. हम्म श्रवणे पठ अर्थे पठणे मोक्षूची लाभे. हे जे उदाहरण सांगितलेलं आहे ना, आधीची साखर आवडे आणि तेची जरी ओखदी जोडे, हे लक्षात घ्यायचं. अगोदरच साखर आवडते आणि त्याच्यात ती औषध म्हणून खायला जर सांगितलेली असेल तर त्या रोग्यानं वारंवार का न खावी, म्हणजे अवश्य खावी. आधीची साखर आवडे आणि तिची जरी ओखदी जोडे तरी सेवावी नाका कोडे नावा नावा. ज्ञानेश्वरी रूपी ही जी कथा आहे हिच्या श्रवणानंच आत्मबोध प्राप्त होत असेल तर मग वारंवार तिचं चिंतन, श्रवण, पठन, मनन का करू नये असं म्हणायचं ज्ञानोबरायला वारंवार, पुन्हा पुन्हा. सहजे मलया निळू मंद सुगंधू तया अमृताचा होय स्वादू आणि तेथेची जोडे नादू जरी दैवगत्या. होणार नाही ना. सहजे मलया निळू मंद सुगंधू, मलया निळू सहजे मंद सुगंधू तया दैवगत्या जरी अमृताचा स्वादू होय आणि तेथेची नादू जोडे. दृष्टांत दिलेला आहे. जर असं होईल, काय होईल? मलया निळू, मलय पर्वतावरील वारा, अनिल म्हणजे वारा आणि अनल म्हणजे अग्नी. मलया निलू, मलय अनिल म्हणजे मलय पर्वतावरील असलेला वारा, तो कसा आहे? सहजे सहजच मंदू सुगंधू, मंद आहे आणि सुगंध युक्त आहे. त्या मलया निळ पर्वतावरून आलेला वारा हा कसा आहे? मंद आहे, हळूवार आहे आणि कसा आहे? सुगंधी आहे. अशा त्या मलया मलय पर्वतावरील मंद आणि सुगंधी असलेल्या वाऱ्याला, त्याला सुदैवानं जरी दैवगत्या अमृताचा स्वादू होय, जर दैवगतीनं योगायोगानं सुदैवानं अमृताची गोडी जर प्राप्त होईल, कशाला? त्या वाऱ्याला. कोणत्या वाऱ्याला? मलय पर्वतावरील वाऱ्याला. कसा वारा तो? मंद आणि कसा आहे? सुगंधी आहे. आणि पुन्हा त्याला काय प्राप्त होईल? अमृताची गोडी प्राप्त होईल. मग किती गोष्टी घडतील पुढच्या ओवीत सांगणार आहेत ते.
तो वारा कसा आहे? मंद आहे, हळूवार आहे, असं काही सोसाट्याचा वारा नाही, म्हणजे अंगाला असा त्रास देणारा नाही आहे. आला शीतळ शांतीचा वारा, तेने सुख झाले शरीराला. उकडतंय उन्हाळ्यामध्ये आणि पंख्याची म्हणा, एसीची म्हणा, कूलरची मंद अशी हवा जर अंगाला लागली तर काय होतो? स्पर्श त्याचा आनंद देणारा ठरतो. हा मंद वारा असल्यामुळे तो आनंददायी आहे. पुन्हा कसा आहे? सुगंध, म्हणजे घ्राणेंद्रियालाही आनंद, नाकाला देखील काय आनंद प्राप्त होणार. आणि ज्ञानोबाराय म्हणतात पुन्हा त्यात त्याला जर अमृताची गोडी जर प्राप्त झाली, तया अमृताचा होय स्वादू, त्याला अमृताची गोडी प्राप्त झाली आणि पुन्हा ते आणि तेथेची जोडे नादू जरी दैवगत्या, आणि त्या वाऱ्यालाच जर सुस्वराचाही काय झाला, लाभ झाला. म्हणजे ते वार मंद, पुन्हा ते सुगंधी, पुन्हा त्याला अमृताची गोडी आणि पुन्हा सुस्वर. लक्षात आलं का? स्वरयुक्त वार. तर किती का किती किती गोष्टीचं काम होईल? मंद असल्यामुळं सर्व अंगाला आनंद होईल, स्वर जोडलेले असल्यामुळं कानाला देखील काय होईल? आनंद होईल. होईल की नाही? सहजे मलया निळू मंदू सुगंधू, तया अमृताचा होय स्वादू, आणि तेथेची जोडे नादू जरी दैवगत्या. तर मग काय होईल? तरी स्पर्शे सर्वांग निववी, स्वादे जिव्हेते नाचवी, आणि तेवीची काना करवी म्हणवी बापू माझा. ज्ञानोबारायांनी ह्या ओवीत सांगितलेलं आहे. तरी स्पर्शे सर्वांग निववी, तर तो वारा जो आहे तो त्याच्या स्पर्शानं सर्वांग निववी, सर्व शरीर काय करील? शांत करील. पुन्हा स्वादे जिव्हेते नाचवी, आणि गोडीमुळं त्या स्वादानं जिव्हेला काय करील? नाचवील. म्हणजे ती काय होईल? जिव्हा अत्यंत आनंदी होईल. आणि तेवीची, आणि त्याचप्रमाणे काना करवी म्हणवी बापू हा माझा, काना करवी माझा बापू म्हणवी, आणि कानाकडून हा माझा केवढा सुख करताय, भला आहे, असं काय करील? म्हणवील. म्हणजे कानाचंही काम झालं, त्वचेचं सर्वांगाचंही काम झालं, पुन्हा सुग सुगंधी तो आहे त्यामुळं घ्राणेंद्रियालाही आनंद आहेच आहे, आणि त्याला अमृताची गोडी प्राप्त झालेली असल्यामुळं जिव्हेला देखील काय आहे? आनंदच आहे. तरी स्पर्शे सर्वांग निववी, स्वादे जिव्हेते नाचवी, तेवीची काना करवी म्हणवी बापू माझा. हे कशासाठी सांगितलं? हे उदाहरण दिलेलं आहे. त्याप्रमाणे ज्ञानोबाराय म्हणतात ही जी कथा आहे या गीतारूपी या कथेच्या ऐकण्यानं अगदी तसंच होणार आहे.
पुढे ओव्या राहिल्यात, चार ओव्या आहेत, आता काही होत नाही, आम्हालाही दूर जायचं आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. आता विश्वात्मके देवे तोषोणी मज द्यावे पसायदान हे, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछील तो ते लाहो, प्राणीजात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटो तया भूता, चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू, किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिही लोकी, भजिजो आदि पुरुखी अखंडित, आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकी इये, दृष्टादृष्ट विजय होवावेजी, एथ म्हणे श्री विश्वेश्वरावो हा होईल दान पसावो, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की, सद्गुरु बंशी महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय.